हे परवाचे चिकनपाडा येथील जे तिहेरी हत्याकांड झाले होते, ते हत्याकांड झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सरांनी सदर हत्याकांडातील आरोपी कुठल्याही परिस्थितीत मिळाले पाहिजेत असे आम्हाला LCBला आदेशित केलं होतं. त्यानुसार मी LCBचे सर्व अधिकारी आणि सर्व कर्मचाऱ्यासह मी घटनास्थळी गेलो, घटनास्थळाची पाहणी केली आणि प्रथमतः आमच्या तपासात असं निष्पन्न झालं की मयत आणि आता सध्या गुन्ह्यात अटक केलेला आरोपी ह्याचं बऱ्याच दिवसापासून त्याच्या घरातील मालमत्तेबाबत, घराबाबत त्यांचा वादविवाद चालू होता. आणि प्रथम आम्ही त्याच्या भावाला ताब्यात घेऊन त्याच्याकडं इंट्रोगेट केलं, परंतु तो जो माहिती सांगत होता ते आम्ही क्रॉस व्हेरीफाय केली. तर क्रॉस व्हेरीफायमध्ये आम्हाला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं पूर्ण माहिती खोटी असल्याचं निष्पन्न झालं की रात्रीच्या तो कुठं झोपला होता, कोणाकडे झोपला होता, कोणाकडे जेवला, की कुठल्या रस्त्याने गेला होता, कुठले कपडे घातले होते, त्याचे मोबाईल इत्यादी आम्ही सगळ्या गोष्टी व्हेरीफाय केल्या. तर त्यांनी सांगितलेली माहिती आणि ॲक्च्युली आणि व्हेरीफाय केलेली माहिती याच्यामध्ये खूप आम्हाला तफावत आढळून आली. त्याच्यामुळे आमचा एक संशय बळावला की आरोपी तोच असावा आणि त्याला एक बेसिक कारण होतं की त्यांची पूर्वी पण अशा प्रकारचे मालमत्तेवरून वादविवाद झालेला होता. हा एक आम्हाला मूळ आधार होता. आणि हा खोटी माहिती का देतो याच्याबद्दल आम्हाला जास्त संशय बळाला आणि क्रॉस व्हेरीफाय केलं. त्याच्यानंतर जे रस्त्यावरचे आम्हाला CCTV मिळाले, ज्या पद्धतीने तो लपून सांगत होता की मी त्या मामाच्या घरी झोपलो, परंतु मामाच्या घरी झोपण्याचा फक्त त्यांनी बहाणा केला होता. अशा गोष्टी आम्हाला बऱ्याच काही मिळाल्या. आणि विशेष म्हणजे आम्ही त्याच्याकडे इंटरोगेट करायचा पाठपुरावा सतत चालू ठेवला. आमचे अधिकारी बदलून बदलून, आणि आरोपी कसा आहे, जर खरी माहिती सांगत असेल तर प्रत्येक वेळी तो माहिती खरीच सांगतो, परंतु जर खोटी माहिती सांगत असेल तर प्रत्येक वेळी तो काही ना काही तो माहिती देण्यामध्ये चुकत होता. अशा पद्धतीने आम्ही त्याच्याकडं कंटिन्यू कंटिन्यू म्हणजे सतत त्याला इंटरोगेट करून करून शेवटी तो निरुत्तर झाला आणि सदरचं हत्याकांड त्यांनी कबूल केलेलं आहे.